राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडनं आता Supreme Court आत एक याचिका दाखल झाली आहे. कोर्टानं दिलेल्या आदेशाचं अजित पवारांचा गट पालन करत नसल्याचा आरोप शरदचंद्र पवार पक्षाकडनं केला जातोय. जाहिरातींमध्ये घड्याळ चिन्ह न्यायप्रविष्ट असल्याचा उल्लेख अजित पवार यांच्या पक्षाकडनं केला जात नाहीये, हा आक्षेप शरदचंद्र पवार पक्षाकडनं घेण्यात आलेला आहे. यावेळी शरदचंद्र पवार पक्षाचे वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी याचिकाही दाखल केली आहे. अधिक माहिती देतात सोमेश कोलगे. सोमेश, ही याचिका नेमकी काय आहे?
ज्ञानदा, आज शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाच्या वतीने जी याचिका दाखल करण्यात म्हणजे एक ऍप्लिकेशन अर्ज दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या अर्जामध्ये त्यांनी असं म्हटलंय की सर्वोच्च न्यायालयाने जे डायरेक्शन्स दिले होते ते डायरेक्शन्स अजित पवार गटाने फॉलो केले नाहीत. विशेषतः ते डायरेक्शन्स हे जाहिरातीबाबत होते की प्रत्येक वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हाबाबत त्यांनी न्यायप्रविष्ट असं लिहिलं पाहिजे आणि हे डायरेक्शन्स फॉलो झालेले नाहीत, याबाबतचा अर्ज त्यांनी दाखल केलाय. दुसऱ्या बाजूला आपल्याला असं कळतंय की अजित पवार गटाकडूनही एक अर्ज दाखल करण्यात आलेला आहे आणि तो रिलॅक्सेशन ऑफ गाईडलाईन्स बद्दल आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे ज्या मार्गदर्शक सूचना होत्या त्या संदर्भात काही सूचना ज्या गाईडलाईन्स आहेत त्या रिलॅक्स करण्यात याव्यात अशा संदर्भातले दोन्ही अर्ज आहेत. आता या अर्जातले तपशील हे प्रत्यक्ष ज्यावेळी आपण कोर्टाकडे अर्ज सांगितले जातील आणि कोर्टाकडे हिअरिंग होईल त्यावेळी कळेल, परंतु सध्या फक्त Supreme Court आकडे हे प्रकरण मेन्शन करण्यात आलेली आहेत दोन्ही अर्ज. आता सर्वोच्च न्यायालय ठरवेल की आजच त्यावर सुनावणी घ्यायची की अजून एखादी तारीख देऊन त्याविषयी सुनावणी घ्यायची आहे. ज्ञानदा.
धन्यवाद सोमेश या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.